ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.प्रणिती शिंदे यांच्या त्या वक्तव्यानंतर पहा रोखठोकपणे काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत बोलताना ऑपरेशन सिंदूर हा तमाशा असल्याचे वक्तव्य केलं होतं.
ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था.
त्यानंतर याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रोखठोकपणे वक्तव्य करत
ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं याचा अर्थ जे 26 आमचे भारतीय त्या ठिकाणी मारले गेले त्यांचा अपमान करण्यासारखा आहे, त्यांच्या परिवाराचा अपमान करण्यासारखा आहे. ज्या आमच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचं संपूर्ण टेरर नेटवर्क पूर्णपणे उद्ध्वस्त केलं त्या सेनेचा अपमान करण्यासारखा आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल केलेलं वक्तव्य, त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रोखठोकपणे दिलेलं प्रत्युत्तर याबद्दल आपण पाहिलेलं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.